चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांनी नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि सर्वांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. विजयादशमी, अशोक विजयादशमी, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन. विजयादशमी हा शब्द आपल्या कानावर ऐकू येताच ज्या दोन महान व्यक्तीची आठवण होते त्या दोन महान व्यक्ती म्हणजे राजा सम्राट अशोक आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोन्हीही महामानवाने धम्मचक्राला गती दिली, धम्मचक्र अनुपर परिवर्तन केले. या विजयादशमी सण प्राचीन असून बौद्ध साहित्यात प्रसिद्ध आहे. सम्राट अशोकाची मुख्य राजधानी पाटलीपुत्र नगर होते. राजा अशोक हा महत्त्वाकांक्षी शूरवीर होता, क्रूर निर्दयी होता, परंतु समाधानी नव्हता. अशा आसक्तीपोटी जवळजवळ सर्वच राज्यांवर त्याने आपले राज्य प्रस्थापित केले. त्या राज्यावर ताबा मिळवला होता. राजा अशोक सम्राटाकडे पुष्कळसे सैन्य होते, त्यामुळे तो अपयशी होत नसे. त्याचे लक्ष कलिंग देशावर गेले. आपण त्यावर स्वारी करून तो देश जिंकावा म्हणून त्याने कलिंग देशावर अचानकपणे स्वारी केली. या लढाईत लाखो मानवाची हत्या झाली. एवढेच नव्हे तर नदीच्या पाण्याप्रमाणे मानवाच्या आणि पशुचे रक्त वाहू लागले. एवढी मानवांची व पशूंची हत्या केली होती. त्यामुळे राजा अशोक बलवान म्हणून संबोधण्यात आला होता. परंतु युद्धामध्ये झालेला रक्तपात पाहून अशोकाचे मन खिन्न झाले व तो पश्चाताप करू लागला. अशा वेळी तो मनाशीच म्हणाला, जर मी या युद्धात एवढे माणसं मारले तर असेच प्रत्येक युद्धात लोक मारले तर सर्वच मानव नष्ट होतील. मग मी राज्य कोणावर करावे? अशा प्रकारचे वाक्य बोलून तो अधिक बेचैन झाला. त्याच क्षणी राजवाड्यासमोरून उपगुप्त नावाचे भिक्षू अगदी शांत आणि गंभीर आवाजात बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि असे शब्द उच्चारत चालले होते. हे शब्द राजा अशोकाच्या कानी पडताच तो ताबडतोब राजवाड्याच्या दाराशी आला व त्याने त्या भिक्षूला बघितले. त्याला वाटले, हे भिक्षू नक्कीच सुखी असतील, तेच मला दुःखातून आणि बैचेनीतून मुक्त करतील, कारण त्यांच्या शब्दात काहीतरी सामर्थ्य आहे. म्हणून राजाने त्या भिक्षूला राजवाड्यात बोलावले.
व राजाने त्याला वंदन केले. नंतर आपले निवेदन सांगितले. तेव्हा त्या भिक्षूने राजाला भगवान बुद्धांच्या धम्माचा उपदेश सांगितला. उपदेश श्रवण करून राजा अशोकांचे मन परिवर्तन झाले व भिक्षू उपगुप्त यांचेसोबत जाऊन भिक्षू मोगलीपुत्त तिस्स स्थविरांकडून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली व तो बौद्ध धम्माचा अनुयायी उपासक बनले. अशा प्रकारे राजा अशोकाने आपल्या अंगावर लागलेला कलंक धुवून काढण्यासाठी तथागत भगवान बुद्धांच्या धम्माचा अंगीकार केला. राजा अशोकाने बौद्ध धम्माचा स्वीकार करून श्रेष्ठ विजय प्राप्त केला. नंतर आपले संपूर्ण आयुष्य बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी घालविले व बौद्ध धम्म संगीती भरवून दुसरे धम्मचक्र प्रवर्तन करून गतिमान केले. या पवित्र शुभ मंगल प्रसंगी सम्राट अशोकाने शस्त्रांचा त्याग केला आणि त्याच दिवशी करुणा, दया, मैत्री, जिव्हाळा, प्रेम, वात्सल्य, शांती, अहिंसा, न्याय व नीतीच्या बळावर मानवाचे मन जिंकण्याची प्रतिज्ञा केली. सम्राट अशोकाने बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार होण्यासाठी आपल्या राज्यातील संपत्तीमधून चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार, स्तूप, लेण्या जागोजागी कोरल्या आणि आपला एकुलता एक मुलगा महेंद्र याला भिक्खू बनविले व एकुलती एक मुलगी संघमित्रा हिलासुद्धा भिक्खुनी बनविले. या दोन्ही बहीण भावांनी या देशामध्ये जाऊन बौद्ध धम्माचा प्रसार श्रीलंका या देशामध्ये जाऊन बौद्ध धम्माचा प्रचार प्रचार प्रसार केला. अशा प्रकारे ते बौद्ध धम्माचे दायक झाले. याच दिवशी धम्माच्या मार्गावर पदार्पण केले आणि धम्मचक्र अनुप्रवर्तन केले. म्हणून या दिवसाला विजयादशमी म्हणतात. पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर मुक्कामी पूजनीय भदंत चंद्रमणी महास्थवीर यांच्या हस्ते बौद्ध धम्माची दीक्षा सर्वप्रथम स्वतः घेतली व नंतर आपल्या लाखो बांधवांना दिली. म्हणजे याच दिवशी बाबासाहेबांनी तिसरे तिसऱ्यांदा धम्मचक्र अनुप्रवर्तन केले, धम्मचक्राला गती दिली. धम्मदीक्षा दिल्याच्या नंतर स्वतः बाबासाहेबांनी प्रजाजनाकडून बावीस प्रतिज्ञा वदवून घेतल्या. त्यांनी हिंदू धर्माच्या नरकातून आपली सर्व दीनदलितांची मुक्तता केली. अर्थात त्यांना शूद्र, नीच, चांगळ, राक्षस म्हणत असत. अशा लोकांना बौद्ध धम्माचे अमृत पाजले व जीवदान दिले. गुलामगिरीच्या मगरमिठीतून, कचाट्यातून आपली व इतरांची मुक्ती केली. त्या सर्वांना दुःखमुक्तीचा, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव असलेला अंधश्रद्धारहित धम्म दिला.
जय भीम, नमो बुद्ध.